नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विनोदी कथा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडई आणि तिची पिल्ले या पाठाचं श्रवण करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अडई आणि तिची पिल्ले, लेखक मारुती चितमपल्ली. रंगाने तांबूस, तपकिरी आणि चमकणारे लालसर डोळे असलेल्या अडई पक्षाला रानबदक असेही म्हणतात. देवधानात रात्रभर चरण्यासाठी अडया थव्या थव्याने उतरतात. नवेगाव सरोवराच्या बांधावर आपल्या चोचींनी पंख साफ करत त्या उभ्या असतात. झिंगे, लहान मासे, कंद हे त्यांचे आवडते खाणे. पावसाळा येताच लहान तळी, बोडीकाठचा मोहा, बेहडा, चिंच किंवा पळसाच्या झाडावर अडई जोडीजोडीने बसलेले दिसतात. अशाच एखाद्या झाडाच्या पोखरीत मादी अंडे घालते. अंड्यावर बसलेल्या अडईचे चित्र घेण्याकरता आम्ही हिंडत होतो. पालांदूर येथे 60 फूट उंचीवर ताडाच्या झाडाच्या फटीत अडई घरटे करते. तळ्यावरून घरट्याकडे झेप घेणाऱ्या अडईसारखे मनाला भावणारे दृश्य निसर्गात क्वचितच असेल. गाईगुरांबरोबर जंगलात हळूहळू फिरणाऱ्या दाम्या गायकाचे साऱ्या परिसरात लक्ष असे. त्यानेच बातमी दिली की भुईशिंदेच्या झुडपातून एक अडई फडफड उडालेली त्याला दिसली. दुसऱ्या दिवशी कॅमेरे घेऊन आम्ही पवनीच्या जंगलातून खरकाडी नाल्याची वाट धरली. एखाद्या गुप्तधनाकडे जावे तसे आम्ही उत्सुकतेने व उत्साहित मनाने हिरव्यागार गवतातील शेवाळलेल्या पाऊलवाटेने चाललो होतो. अडईचा गोदा 100-150 फुटांवर असल्याचे दामाने सांगितले. आम्ही हळूहळू पावलं टाकत भुईशिंदीच्या झुडपानजीक आलो. दामा बोटाने खुणावत त्यात अडई बसल्याचं सांगत होता. मी चोर पावलाने झुडपानजीक आलो. आम्ही तिच्या घरट्याचे निरीक्षण केले. झुडपाच्या मध्यावर तिने गवत, पाने जमिनीवर अंथरून गोलाकार घरटे केले होते. त्यात फिक्या पिवळसर रंगाची 10 अंडी दिसली. भुईशिंदीच्या झुडपाला नाल्याच्या बाजूने गोल छिद्राचे प्रवेशद्वार होते. दाराला लागून 1.5 फूट लांबीचे भुयार झुडपात होते. हे भुयार मोठे अद्भुत होते. वरच्या पानांनी कमान केली होती. आजूबाजूची पाने एकमेकात मोठ्या कुशलतेने गुंफली होती.
त्या झुडपाजवळून जाणाऱ्या येणाऱ्यांना इथे गोदा असावा असे कधीच वाटले नसते. आम्ही त्या घरट्यापासून 100 फूट अंतरावर एका आवळ्याच्या झाडाआड लपून बसलो. अंदाजे 10-15 मिनिटांनी अडई नाल्यातून हळूहळू चालत वर येताना दिसली. मोठ्या सावधगिरीनं ती घरट्याकडे येत होती. मध्येच ती खोलगट भागात थांबून एखाद्या गनिमाप्रमाणे टेहळणी करी. घरट्याच्या दाराजवळ येऊन ती 2 मिनिटं थांबली. तिने इकडे तिकडे पाहिले. लगेच ती घरट्यात जाऊन बसली. मोठे अद्भुतरम्य दृश्य होते ते. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा आलो. एकाएकी उंच आकाशात घरट्याच्या वरच्या बाजूने अडई फडफड उडाली. क्षणातच अडईची जोडी उडताना दिसली. आम्ही हळूहळू घरट्याजवळ पोचलो तर भीतीने अंगावर काटाच उभा राहिला. 6 फूट लांबीचा हिरवट पिवळा साप आपल्या जिभेने अंड्यांना स्पर्श करत होता. मला वाटले कळ्या फुलण्याआधीच कुस्करल्या जाणार. आम्ही मोठ्या प्रयत्नाने त्या सापाला घरट्याबाहेर हुसकावून लावले. लांबपर्यंत त्याला हाकलून लावले. अंडी बचावली. अंड्यातील जीवांचा क्षीण आवाज कानी येत होता. अंड्यांच्या रुंद भागातून पिल्लांची चिमुकल्या चोची बाहेर काढण्याची धडपड सुरू झाली. चिवचिव करत त्यांनी कवचाला भोके पाडली. त्यातून हवा आत गेली. शरीर व पंखाचे प्रसरण होताच कवचे उकलून बाजूला पडली. गोजीरवाणी इवलीशी पिल्ले एकामागून एक बाहेर आली. बराच वेळ झाला तरी मादी घरट्याकडे परतली नाही. कुठे साप तर तिला चावला नाही ना? ती आली नाही तर पिल्लांचे काय होईल या विचारांनी आम्ही संचित झालो. सकाळपर्यंत तिथेच थांबलो. अडई परत आली आणि अलगद घरट्यात बसली. आम्हाला खूप आनंद झाला. दिवे लागणीला गावात आलो. ती अडई, घरट्यातील पिल्लांचं चिवचिव, तो दुष्ट साप, मोहाच्या झाडावरून घरट्याभोवती सिक सिक करत घिरट्या घालून रक्षण करणारा नर, 10 सुंदर पिल्ले यांची स्वप्ने रात्रभर पाहता पाहता कोंबडा आरवला. आम्ही उठलो. दुर्बीण, कॅमेरा घेऊन परत जंगलाचा रस्ता धरला. जंगलातील ती हिरवी शांतता अतिरम्य होती. मोहाच्या झाडावरून नराची शीळ ऐकू आली. दुर्बिणीतून घरट्यात पाहिलं तर 6 पिल्लं अडई मादीच्या अंगाभोवती व 4 तिच्या पंखात दडून बसली होती. काळ्या पांढऱ्या रंगाची, चिमुकल्या पंखावर पांढरे ठिपके असलेली ती गोजीरवाणी पिल्ले पाहून फार आनंद झाला. आम्ही अडई व तिच्या पिल्लांची पटापट छायाचित्रे घेतली. अडईने घरटे सोडले आणि थोड्या अंतरावर जाऊन चिक असा आवाज केला. ती पिल्लं हरीने तिच्या मागोमाग जाताना दिसली. सृष्टीच्या वन्यदृश्यांपैकी ते एक अतिसुंदर दृश्य होते.
आई आणि तिच्या पिल्लांचा मागोवा घेत आम्हीही चाललो होतो. ती नाल्याकडे गेली. पावसामुळे ओढ्याला पाणी आले होते आणि खळखळाट करून तो वाहत होता. खाली डोह होता. त्या डोहात आपले पिल्ले घेऊन ती कशी जाते हे आम्हाला पाहायचे होते. तिने दोन झुडपांच्या कमानीतून प्रवेश केला आणि बाजूच्या खडकाच्या आधाराने हळूहळू डोहात उतरली आणि गहिऱ्या पाण्यात अडई आणि तिची पिल्ले सहजपणे आपोआप तरंगू लागली, जलविहार करू लागले. डोहाच्या दोन्ही बाजूच्या बट्टी चढायला अवघड होत्या. तशी ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तरंगत दुसऱ्या वळणावर आली. येथे किनारा सपाट होता. पिल्लांनी तिचे अनुकरण केले आणि पाण्याबाहेर आली. मध्येच ती भुईशिंदी, बोरी व घोटीच्या काटेरी झुडपात दडून बसत. पिल्ले तिच्या पंखाखाली दिसेनाशी होत. वरून अडई नर चिवई चिव चिवई चिव करत घिरट्या घालताना दिसे. ठराविक गवताचे बी चोचीने ती पिल्लांना दाखवी. त्यावर पिल्ले तुटून पडत. आज्ञापालन म्हणजे जीवन हे त्यांनी जन्मापासून अवगत केले होते. अडईच्या इवल्याशा गोजीरवाण्या पिल्लाकडे आम्ही डोळे भरून पाहत होतो. एक प्राणांतिक संकटातून आम्ही त्यांना वाचवले होते. त्यांचा पुढचा प्रवास या जंगलात शेवटास जाईल की पुन्हा संकटे येतील? दृष्टी पडून ती पिल्ले दूर जंगलात दिसेनाशी झाली. एक विलक्षण सुंदर अनुभव घेऊन आम्ही परतलो.